ॲडव्होकेट विराज गडग. आज या दाभोण मुरबी गाव येथे मी इथे आलेलो आहे आणि आपण ही समोरची परिस्थिती पाहू शकता की अरविंद दळवी हे जे काका आहेत, त्यांचे दोन पुत्र, एक 19 वर्षाचा आहे आणि एक जवळजवळ 13 वर्षाचा आहे. आज आपण परिस्थिती पाहू शकतो की दोघंही ते अपंग आहेत, म्हणजे त्यांना नीट बोलता येत नाही, चालता येत नाही आणि परमेश्वराने त्यांना द्यावं, अपत्य द्यावं तर ते कसं असलं पाहिजे. आज ती दोघे आहेत आणि त्यांच्या घरामध्ये दोन अपत्य म्हणजे त्यांचे भावंड हे मरण पावलेले आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये त्यांची अत्यंत हालाखाची परिस्थिती असताना माझे सहकारी मित्र हितेशजी पाटील आणि आज खऱ्या अर्थाने आमचे शिवसेना जिल्हा प्रमुख आदरणीय सन्माननीय कुंदनजी संघे साहेबांच्या वाढदिवसानिमित्त काही एक समाजाला, समाजातील गोरगरीब जनतेला आणि खास करून जे पीडित लोक आहेत त्यांना काहीतरी एखादी आपले संसार उपयोगी काहीतरी भेट द्यावी, एखादं धान्याचं किट द्यावं आणि म्हणून हितेशजींच्या संकल्पनेतनं, हितेश पाटील जे आहेत आपले आहेत कार्यकर्ते आहेत, त्यांच्या संकल्पनेतनं हा आम्ही आज इथे आलेलो आहोत आणि त्या प्रसंगी आम्ही एक संसार उपयोगी किट त्यांना दिलेलं आहे. आणि मी या अनुषंगाने, व्हिडिओच्या अनुषंगाने मी असं आव्हान करेन की ज्या काही सामाजिक ट्रस्ट आहेत किंवा जे संस्था आहेत किंवा जी दानशूर लोक आहेत त्यांनी ह्या कुटुंबाकडे पाहावं आणि खऱ्या अर्थाने माणुसकीच्या दृष्टीने त्यांना जे आपल्याला शक्य होईल त्या कुटुंब, गोरगरीब कुटुंबाला दाभोण मुरबीपाडा, तालुका डहाणू, जिल्हा पालघर या ठिकाणी येऊन त्यांना सहकार्य करावं असं मी आव्हान या दिवाळीनिमित्त या पाडव्याच्या दिवशी मी आपलं आव्हान.